दिवाळी जी आहे ती सुरुवात झाली असं म्हणतात हिंदू शास्त्रामध्ये आणि त्यामुळेच आता दिवाळीची दिवाळी सुरू होणार म्हणजे दिवाळीची शॉपिंग ही अत्यंत महत्त्वाची असते आणि त्याच शॉपिंगसाठी लोक आलेले आहेत इकडे दादरच्या पश्चिमेतील मार्केटमध्ये. दादर पश्चिम मार्केटला सध्या आपण आहोत, आयडियल बुक डेपोच्या गल्लीमध्ये आहोत आपण, ज्याला कृष्णा हॉटेलची गल्ली देखील म्हटलं जातं. तर या ठिकाणी पाहू शकतो आपण अनेक व्हरायटी, असंख्य व्हरायटी असणाऱ्या कंदील म्हणा किंवा फेरी लाईट्स म्हणा किंवा सजावटीच्या गोष्टी या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. त्यात अनेक जे आहेत तोरणं जी घराला लागतात सजावटीसाठी, त्यात त्यात देखील अनेक व्हरायटी जे आहे या ठिकाणी पाहायला मिळते आणि त्यामुळे मोठ्या संख्येने लोक जे आहेत या ठिकाणी खरेदीसाठी येतात. खरं तर दादर पश्चिमेचा हा मार्केट जो आहे तो दिवाळीच्या दिवसांमध्ये भरलेला किंवा इतर कुठल्याही सणाच्या वेळेस जो आहे तो तुडुंब भरलेला असतो. इथे मोठ्या संख्येने लोक खरेदीसाठी येतात कारण दादर वेस्ट, दादर पश्चिमेचा हा मार्केट आहे. इथे सगळ्या गोष्टी या मुबलक दरात उपलब्ध होतात. अगदी प्रत्येक व्हरायटीच्या, प्रत्येक क्वालिटीच्या, चांगल्या दर्जापासून हलक्या दर्जापर्यंत लोकांना परवडतील अशा अशा अनेक प्रकारचे व्हरायटी जे आहे ते दादरमध्ये मिळतात. त्यामुळे आता सध्या लोक जे आहेत खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. मात्र असंख्य प्रकारच्या व्हरायटीज देखील सजावटींच्या गोष्टींमध्ये म्हणा किंवा फेरी लाईट्स म्हणा किंवा आणखी बऱ्याच गोष्टींमध्ये पाहायला मिळतात आणि त्यामुळे लोक जे आहेत या ठिकाणी दाखल होत आहेत. आता त्यांची शॉपिंग सुरू झालेली आहे. कपड्यांसाठी देखील दादर पश्चिमेचं हे मार्केट जे आहे ते खूप लोकप्रिय आहे आणि त्यामुळे लोक आवर्जून या ठिकाणी शॉपिंगसाठी येत असतात, खरेदी करण्यासाठी येत असतात. लोकांची खरेदी ही जोराशोरात चालू आहे. तुम्ही पाहू शकता लोक कपडे घेण्यासाठी किंवा अनेक सजावटीच्या गोष्टी ज्या आहेत ते घेण्यासाठी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. लोक आपल्या आपल्या आवडीच्या गोष्टी म्हणजे कंदील म्हणू नका किंवा दिवे ज्या दिवाळीला लागतात ते खूप महत्त्वाचं स्थान असतं दिव्यांचं आणि त्यासाठी दिवे जे आहेत किंवा रांगोळी रेडीमेड जे आहेत, छापे जे आहेत त्यासाठी देखील लोक इकडे येतात. कारण पूर्वीच्या काळी जे आहेत आपण पारंपरिक पद्धतीने रांगोळी काढली जायची, मात्र आता ती पद्धत सोपी झालेली आहे. आता जे आहे ते छापे जे आहेत त्या रांगोळीचे ते काढले जातात आणि त्यामुळे ते छापे सुद्धा रेडीमेड मिळतात. त्याचबरोबर अनेक प्रकारचे वेगवेगळे प्रकारचे शुभलाभ वगैरे या अशा प्रकारचे छापे जे आहेत लोक आवर्जून आपल्या घराच्या इथे लावतात. लक्ष्मीसाठी जे आहे दिव्यांचे वेगवेगळ्या डिझाईन्सचे, वसुबारस आहे आज तर गायींच्या चित्राचे देखील या ठिकाणी तुम्ही पाहू शकता छापे जे आहेत ते आहेत उंबऱ्यावर लावण्यासाठी. आता सध्या तुम्ही पाहू शकता माझ्या मागे देखील मोठ्या संख्येने फुलझडी किंवा काय म्हणत ज्याला आपण तोरण म्हणतो ते मोठ्या वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये लावलेले आहेत आणि त्यामुळे लोक जे आहेत मोठ्या संख्येने ते खरेदीसाठी येतात. आपण काही लोकांना विचारूया. नमस्कार सर, काय सांगाल, तुम्ही खरेदीसाठी आलेला आहात, कुठून आला तुम्ही खरेदीसाठी?
हो, खरेदीसाठी आलो आहे चेंबूरवरनं.
चेंबूर.
तुम्ही दरवर्षी येता दादरला खरेदी?
नाही हो, दरवर्षी येतो आम्ही.
हा, मग काय म्हटलं आता, काय तुमची तर काय तयारी कुठपर्यंत आली आणि कसं वाटतंय तुम्हाला आज दादरमध्ये?
तयारी अजूनपर्यंत भरपूर चालू आहे, शेवटपर्यंत संपणार नाही तयारी एवढी, कारण पोरांचा बघ आवड आवडते.
हाँ,
तक्ष, आपको कुछ बोलना है? कैसे से?
अच्छा, हिंदी में बोल सकते हैं. कैसा लग रहा है आपको?
दिवाली आ रही है.
हाँ, तो क्या लेने को आए हैं आप अभी?
दिवाली का सामान, पटाखे भी लिया है.
पटाखे लिए आपने? क्या क्या लिया पटाखों में?
गन भी लिया, गन बताओ.
गन लिया है सिर्फ, बाकी पटाखे है घर पे.
बाकी पटाखे हैं घर पे.
हाँ.
और क्या क्या लेने का सोच रहे हो आप? पप्पा के लिए, के पप्पा के पीछे पड़े हो आप कुछ लेने के लिए?
हम्म?
पप्पा को पप्पा से क्या मांगना है उनको?
हाँ?
पट पटाखे में क्या मांगना है? क्या फेवरेट है आपका?
सबसे ज्यादा
गन लिए,
क्या?
गन.
गन?
हम्म.
गन तो अभी आपने
दिखाओ, गन दिखाओ.
गन.
खरीद लिया? कपड़े खरीद लिया आपने?
कपड़े नहीं लिया.
अभी करना लेना है, अभी और धीरे धीरे लेना है.
आप क्या बताएंगे, कैसे लग रहा है आपको?
बहुत अच्छा लग रहा है, एक्साइटेड है.
अच्छा
नए घर में शिफ्ट हुए तो पहली दिवाली तो और ज़्यादा एक्साइटेड है, तो बस शॉपिंग चल रही है जी. Thank you.
और एक बोलना है मुंबई पुलिस का, मुंबई पुलिस का रियली थैंकफुल, उन्होंने बहुत अच्छी तरह से सिक्योरिटी रखा है. उन्होंने हर जगह हर कॉर्नर पे दो दो स्टाफ खड़े हैं, बहुत ही अच्छा लग रहा है. इतना सिक्योरिटी दिया उन्होंने, क्राउड बहुत मेंटेन किया उन्होंने. Thanks to Mumbai police and our C P sir.
दादरच्या मार्केटमध्ये तरुणी काही मुली देखील आलेल्या आहेत खरेदीसाठी दिवाळीचे, त्यांना देखील विचारूया आपण. काय म्हणाल, काय सांग, काय खरेदी करण्यासाठी आज आलेला तिकडे?
आम्ही दिवाळीची शॉपिंग,
दिवाळी दिवाळी शॉपिंग
ड्रेस वगैरे सर्व लक्ष्मीपूजनसाठी.
लक्ष्मीपूजा, खूप नवीन नवीन ट्रेंडिंग ड्रेस वगैरे खूप काही गोष्ट आल्या इकडे.
आले हा दादरमध्ये.
ओके, तो तुम्ही आता दादरमध्ये मार्केटमध्ये दरवर्षी येता शॉपिंग करण्यासाठी की ही पहिली वेळ आहे तुमची?
नाही नाही, आमचं दरवर्षी आहे. दरवर्षी आम्ही इकडे चांगले स्वस्तात कपडे घेऊन जातो, बार्गेनिंग वगैरे करून आणि घेतो.
आज कसं वाटतं, आता दिवाळीला सुरुवात होणार आहे, दिवाळीची शॉपिंग सुरू झालेली आहे, कारण शॉपिंग दिवाळी म्हटल्यानंतर खूप महत्वाची असते. कसं वाटतं तुम्हाला?
एक्साइटमेंट तर होते. आम्ही आता कपडे वगैरे घेतोय, कसे घालून कसे वाटतील आम्हाला ह्याची एक्साइटमेंट.
दिवाळीच आमचा फेवरेट दिवाळीच आमचा फेवरेट सण आहे.
अच्छा, तर मग तुम्ही आता काय काय खरेदी करून जाणार आहात?
आणि आम्ही ड्रेस वगैरे पूर्ण सगळं केली आहे ऑलमोस्ट.
सगळं घेतो.
ताई, काय सांगाल, आता सध्या दिवाळीची सुरू सुरुवात झालेली आहे, आजच्या दिवसापासून दिवाळी सुरू होते असं हिंदू शास्त्रानुसार दिवाळी सुरू होते. काय काय नेमकं खरेदी करण्यासाठी आलात आणि कसं वाटतंय दादरला येऊन आज?
हम्म, दादरला येऊन खूप गर्दी आहे आणि तोरणं, लाइटिंग आणि हे सगळं दिवाळीच्या वस्तू घ्यायला आलेलो आहे.
व्हरायटी वगैरे दिसते का तुम्हाला आज दादरमध्ये?
छान आहे, व्हरायटी वगैरे छान आहे.
अच्छा, म्हणजे काय काय खरेदी झाली आता, काय काय घ्यायचं?
काय नाही आलोय, पण गर्दी एवढी की कुठे पण गेलं का हेच होत नाही म्हणजे घ्यायला. त्याच्यामुळे कुर्त्या वगैरे बघितल्या पण नाही जमत, गर्दी भरपूर आहे.
ताई, सध्या दिवाळीची तयारी सुरू आहे, आजपासून दिवाळी सुरू झालेली आहे, काय सांगाल, कशी तयारी सुरू आहे तुमची?
दिवाळीची ज तयारी जोरात चालू आहे आमची. खरेदी झाली आता मुलीची, आता बाकी रांगोळी आणि रंग खरेदी चालू आहे.
अच्छा, मग तुम्ही आता दिवाळीला दादरला आला, दरवर्षी येता दादरला?
हो, दरवर्षी येतो.
या वर्षी काय वेगळं वाटतंय तुम्हाला किंवा काय व्हरायटी मिळते तुम्हाला बघायला?
यावर्षी लायटिंग, आकाशकंदील, कपड्यांमध्ये व्हरायटी जास्त आहेत.
अच्छा, तुम्हाला कसं वाटतं मग तुमची शॉपिंग कुठपर्यंत आली आणि काय काय आता तुम्ही घरासाठी बघताय?
आता अर्धी झाली आहे, थोडी रंग रांगोळी झाली की झालं.
तर आपण पाहिलं की कशा प्रकारे लोक या ठिकाणी खरेदीसाठी आलेले आहेत आणि लोकांची उत्सुकता दिवाळीसाठी पाहायला मिळते. दादर मार्केटला घेऊन एक विशेष आकर्षण आहे लोकांचं आणि त्यासाठी लोक या ठिकाणी खरेदी करण्यासाठी येत असतात. आणि तुम्ही व्हरायटी पाहू शकता, अनेक प्रकारची व्हरायटी या ठिकाणी मिळते. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे उल्लेखनीय असं ते म्हणजे या ठिकाणी पोलिसांनी बंदोबस्त जो आहे तो व्यवस्थित केलेला आहे. त्यांचं मॅनेजमेंट आहे त्याचं देखील विशेष कौतुक होत आहे. त्यामुळे इतर वेळेसप्रमाणे त्या त्याच्या प्रमाणात तुलनेत जे आहे ते यावर्षी फार व्यवस्थित जे आहे व्यवस्थापन जे आहे व्यवस्थापन जे आहे ते व्यवस्थितपणे केलेलं आहे पोलिसांनी आणि त्यामुळे कुठेही अतिशयोक्ती ध धक्काबुक्की कुठे पाहायला मिळत नाही आणि त्यामुळे व्यवस्थितरित्या लोक खरेदीसाठी या ठिकाणी येतात आणि व्यवस्थित खरेदी करू शकतात. कारण अनेक बंदोबस्तातून अनेक पोलीस जे आहे ते तैनात आहेत या ठिकाणी आणि त्यामुळे त्याचं देखील विशेष कौतुक या ठिकाणी येणाऱ्या लोकांकडून आणि नागरिकांकडून केले जात आहे. खरं तर दिवाळी हा सण छोट्या छोट्या व्यापाऱ्यांसाठी पण खूप महत्त्वाचा असतो, कारण खऱ्या अर्थाने दिवाळी जी आहे ती त्यांच्यासाठी असते. कारण याच दिवसांमध्ये काही ते तुटपुंजी त्यांच्याकडे ते थोडाफार जी कमाई होत असेल ती त्यांची यात होते आणि त्यामुळे त्यांचा दिवाळी जो आहे तो सुखमय साजरा केला जातो. तर काही व्यापारी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काका, तुम्ही काय विकताय सध्या त्याच्याबद्दल आधी सांगा.
रांगोळी स्टिकर.
अच्छा, आणि कशा प्रकारे लोक आता येत आहेत?
हां
अजून दिवाळीला सुरुवात, आज पहिलाच दिवस आहे, काय वाटतं तुम्हाला?
हां आम्हाला आशा आहे की अजून दोन तीन दिवसामध्ये आमचा धंदा वाढेल, पण अजूनपर्यंत काय गिऱ्हाईक एवढं खा प्रतिसाद आम्हाला देत नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला जरा हे वाटतं आणि पावसाचं पण चिन्ह हे होतं आहे ना, त्याच्यामुळे आम्हाला भीती वाटते आमचा माल जाईल की नाही. हां
दिवाळी हा सण आल्यानंतर तुम्हाला नेमकं कसं वाटतं? तुम्ही दरवर्षी हे दुकान लावता?
हां दरवर्षी आम्हाला बरं वाटतं. दिवाळी म्हणजे हा मराठी माणसांचा हा सण आहे, म्हणजे सगळ्या लोकांचा सण आहे, पण जास्त करून येणेकरून मराठी लोकांचा सण आहे. आणि त्याच्यामध्ये ही जी खरेदी होते ना, ही सर्व प्र प्रकारची होते. कपडे, स्टिकर, रांगोळी, पणत्या, असं हे सगळं होतं आणि त्याच्यामुळे ते भरलेलं वाटतं.
तर सध्या दादर पश्चिमेला प्लाझाजवळ अनेक छोटे मोठे व्यापारी जे आहेत ते कंदील, दिवाळीचे सामान, सामग्री आणि जे काही देखाव देखावा करण्यासाठी जे काही सजावटीचं सामान लागतं त्यासाठी छोटे छोटे व्यापारी आहेत या ठिकाणी. आणि त्याचबरोबर कंदीलचं देखील तुम्ही पाहू शकता. माझ्याच मागे कंदीलचं एक छोटंसं दुकान आहे ज्यामध्ये अनेक असंख्य प्रकारची व्हरायटी तुम्हाला तुम्ही बघू शकता. आणि विशेष म्हणजे यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचे कंदील जे आहेत ते या दुकानात पाहायला मिळतात. आपण थेट व्यापाऱ्यांशी बोलूया, नेमकं त्यांची काय प्रतिक्रिया आहे, त्यांच्या त्यांच्याकडून देखील जाणून घेऊया काही गोष्टी. काय सांगाल सर, तुम्ही आता सध्या दुकान आहे, कधीपासून दुकान सुरू केलं आणि कशा प्रकारे प्रतिसाद आहे लोकांना?
अ, नक्कीच मी इथे मी स्थानिक रहिवासी आहे आणि मी ॲक्च्युली वर्किंग आहे डोमेस्टिक एअरपोर्टला.
अ, त्यामधनं जेव्हा मी स्टार्ट केलं, माझं एज्युकेशन चालू होतं तेव्हापासून हा छंद जोपासतो आहे कंदीलचा. ह्याच्यातले बरेचसे कंदील आम्ही स्वतः बनवतो आणि त्याचबरोबर माझे फॅमिली असतात, माझे मित्र असतात, सगळा परिवार. आम्ही गेले पंधरा वर्ष हा इथे स्टॉल लावतो आहे आणि या स्टॉलमध्ये विशेषतः आपलं मराठी संस्कृती जपण्याचा आम्ही अ, इथे प्रयत्न केलेला आहे की नेहमी आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे नेहमी आमच्याकडे कंदील विविध प्रकारात आम्ही उपलब्ध करण्याचा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. ज्यामुळे ह्यासाठी आमचे जेवढे दरवर्षीचे फिक्स कस्टमर्स असतात ते येतात आणि ते आवर्जून ह्या गोष्टी इथे महाराजांचा कंदील घेण्यासाठी आवर्जून इथे येतात.
नक्की दरवर्षी तुम्ही काहीतरी करत असाल, ह्या कंदील बनवता तुम्ही दरवर्षी काहीतरी वेगळी व्हरायटी देण्याचा प्रयत्न करत असाल, या वर्षी तुम्ही काय विशेष देण्याचा प्रयत्न केला, वेगळी विशेष कंदील देण्याचा प्रयत्न?
अ, ज्यावेळी आपला जसा छावा मूवी आलेला छत अ, छत्रपती संभाजी महाराजांचा, तसेच आम्ही सं संभाजी महाराजांचं शंभूराजाचं ह्यावेळी नवीन कंदील आलेला आहे. त्याचबरोबर अ, तसंच ते ते एक श छत्रपती संभाजी महाराजांचं एक कंदील आहे, त्या ती एक नवीन तो एक नवीन कंदील आम्ही आणण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर आमचे हे हाताने बनवलेले हे जे बघतायत ही मराठी संस्कृती म्हणजे जे आपलं पारंपरिक पद्धत तो ह्याच्यात जोपासण्याचा प्रयत्न. शुभलाभ जेव्हा आपण अ, दिवाळी म्हणून दिवाळी म्हणून आपण स- अ, साजरा करताना शुभलाभ किंवा लक्ष्मी माता ज्याचा आपण अ, अ, घरात त्यांची उपासना झाली पाहिजे आणि त्यां- ते प्रसन्न राहण्यासाठी ज्या गोष्टी करतात त्याच गोष्टी आम्ही या कंदीलमार्फत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो.
खरं तर ही विशेष बाब आहे की तुम्ही ना कुठेतरी परंपरा जपण्याचा प्रयत्न करतात, कारण अलीकडे कुठेतरी सजावटीचं सामान म्हणा किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये मॉडर्नायझेशन आलंय, तर त्या मॉडर्नायझेशनमध्ये असावंच, प्रत्येक गोष्टीमध्ये एक अपग्रेड असणं गरजेचं असतं, मात्र त्यात कुठेतरी आपली परंपरा देखील कुठेही निसटू नये याची काळजी घेते.
निश्चित नाही याची काय नक्की नक्कीच आम्ही याची काळजी पण घेतो. आणि दुसरी गोष्ट, आम्ही कुठचेही जे चायना प्रोडक्ट्स आहेत ते आम्ही स्वतःकडे ठेवण्याचा प्रयत्न करत नाही, कारण आपलं जे इंडियामध्ये जे बनतं, जे इंडियन जे जसेच मित्र आहेत माझे, भरपूर सारे मित्र आहेत जे इथे बनवतात तेच कंदील मी सेल आउटला ठेवतो. बाकी बॅन टू चायना असतं नेहमीच, चायनाला आम्ही बॅन केलेलं आहे.
नक्कीच, व्हेरी नाईस थॉट ॲक्च्युली. पण मला सांगा की हे जे कंदील आहे हे बनवण्याचा बनवण्याचा थॉट जो आहे तो तुमच्या तुम्हाला कुठून आला, त्याबद्दल काय सांगाल?
ॲक्च्युली मी जेव्हा लहानपणी अ, इथे कंदील गल्ली होण्याच्या पहिले राणे रोडला छोटे छोटे कंदील मी स्टँड घेऊन फिरायचो आणि विकायचो. त्यावेळेला दिवाळी म्हणून काहीतरी आपल्याला नवीन कपडे घेण्यासाठी काहीतरी पाहिजे म्हणून तो प्रयत्न करायचो की बाबा ह्या गोष्टी करूनसुद्धा आपल्याला आपलं दिवाळी चांगली करण्याचा प्रयत्न असतो. आणि तीच प्रयत्न आज गेली पंधरा वर्ष माझ्याकडे जे एक्झामला परीक्षेला जे विद्यार्थी बसतात त्यांना नंतर फ्री टाईम नसतो, तर ते येऊन बोलतात की दादा मी येऊ का, कारण मी स्वतः त्याच्यातनं गेलेलो आहे. मग सगळे असे मित्रपरिवार संध्याकाळचा असतो आणि त्यांच्यावर मी हा कंदीलचा स्टॉल जप जोपासण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे
नक्कीच खूप सुंदर संकल्पना आहे खरं तर, आणि लहान मुलांना खरं तर कलेला वाव देण्यासाठी ही उत्तम संधी आहे आणि त्याच्या प्रकारे तुम्ही या ठिकाणी काम करताय. लोकांचा कसा प्रतिसाद या, या झाला आणि कुठलं आता सध्या लोकप्रिय, कुठली डिझाईन जी आहे ती लोकप्रिय आहे सध्या तुमच्याकडे?
माझ्याकडे छत्रपतींचंच आम्ही दरवर्षी आमच्याकडे ती लोकप्रिय असते आणि तीच आवर्जून घेण्यासाठी भरपूर पुण्या पुण्यावरनं जे पुण्याला मिळू शकतं तिकडची पण पब्लिक इथे येऊन आमच्याकडे ते कंदील घेतात. त्याचबरोबर आपल्या इकडचे कल्याण, डोंबिवली, विरार साईडची माणसं येतात, त्यांना ते फोल्डिंग, खास करून हे आमचे सगळे फोल्डिंग पीस आहेत, म्हणजे ते पूर्णपणे फोल्ड होत असतात, डिसमेंटल होऊ शकतात, परत रियूज ते नेक्स्ट इयरला करतात. तर आमच्याकडे तेच असतं की महाराजांचा वारसा जोपासण्याचा प्रयत्न करतो मी आणि त्याच्यासाठी इथे चांगला प्रसि प्रतिसाद मला आपल्या मराठी माणसांकडनं मिळतो.
नक्कीच नक्कीच. खरं तर दरवर्षी जे व्यापारी आहेत ते काहीतरी वेगळा प्रयत्न करणार, वेगळा काहीतरी करण्याचा, काहीतरी वेगळी एक्सपेरिमेंट करण्याचा, प्रयोग करण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच प्रकारे आजचे जे व्यापारी आहेत त्यांनी देखील काही आपल्या मराठमोळे जे आहे संस्कृती ती जपण्याचा प्रयत्न केला आहे. महाराजांचा इतिहास लोकांपर्यंत पोहोचवा किंवा महाराजांना पोहोच, महाराजांची कलाकृती जी आहे ती लोकांपर्यंत पोहोचवावी यासाठी देखील या ठिकाणी प्रयत्न केलेला दिसतो. दिवाळी म्हटलं की सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फराळाला, आणि त्या फराळासाठीच आजकाल लोक पारंपरिक पद्धतीने आपल्या घरी फराळ बनवतातच, मात्र अनेक ठिकाणी लोक जे आहेत ते खरेदी करण्यासाठी देखील येतात. या ठिकाणी मिठाई आणि फराळाच्या वस्तूंचं दुकान आहे दादरच्या पश्चिमेला, तर त्यांच्याशी बोलूया, व्यापाऱ्यांशी देखील बोलूया नेमकी काय त्यांना कसा प्रकारे प्रतिसाद आहे. नमस्कार सर, काय सांगाल, आता दिवाळी सुरू होती आजपासून आणि लोक खरेदी करण्यासाठी येत आहेत, कशा प्रकारे लोकांचा प्रतिसाद आहे या सगळ्या गोष्टी?
अ, लोकांचा प्रतिसाद आहे चांगला. सगळ्या हल्ली घरगुती प्रकार हल्ली घरगुती फराळ जास्त खपला जातो. अ, पूर्वी असा एवढा घरगुती फराळ मिळत नसायचा. आता अ, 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 सध्या आम्ही बाहेरगावी पण जास्त पाठवतो. तर आता कसं झालेलं आहे की आता अ, सगळ्यांना परदेशातला फराळ पहिला पोचला जातो अ, दिवाळीच्या अगोदर. आता प- जे आहे ते घरगुती फराळ जे घेणारे आहेत ते आता अ, बाजारात अ, आहेत. पण अ, एकंदरीत रिस्पॉन्स खूप छान आहे आणि आता उद्या सॅटर्डे संडे आहे तर भरपूर गर्दी असणार आहे. म्हणजे आता मी तुमच्याशी बोलतो आहे, उद्या जर तुम्ही आला असता तर मला बोलायलाही मिळालं नसतं, एवढं नक्की. <clears throat>
पण तुमच्याकडे खूप प्रकार व्हरायटीज दिसते यावेळेस, तुम्ही काय काय व्हरायटी तुमच्याकडे आणि त्यात विशेष लोकांचं आवडणारा असला कुठला पदार्थ आहे जे लोकप्रिय लोक आवर्जून घेऊन जातात?
अ, अनारसा, साजूक तुपातले अनारसे असतात, अ, चिरोटे असतात, साजूक तुपातले ड्रायफ्रूटचे चिरोटे असतात, रवा लाडू, बेसन लाडू तर आहेच, आणि चकल्या ते काय आपण विसरू शकत नाही, भाजणीच्या चकल्या. आणि तसं दरवर्षी काही ना काहीतरी नवीन काही ना काहीतरी येतच असतं. बालुशाही येत असते, काहीतरी लोकांना काहीतरी नवीनच पाहिजे असतं. त्यामुळे आम्ही प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी नवीन लोकांना देतो छान. आणि लोकांचं आजकाल फक्त साजूक तूप हे जास्त अ, लोकांकडे प्रिय आहे.
तुम्ही सुद्धा घरगुतीच फराळ देता का आणि या- ह्याच्यामध्ये देखील किती काय काय प्रकारच्या व्हरायटीज तुम्ही देता?
अ, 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 आमच्याकडे सर्व प्रकारचे तिखट पदार्थसुद्धा आहेत आणि गोड पदार्थ पदार्थसुद्धा आहेत. अ, सगळे प्रकार आमच्याकडे आहेत. तर एकतर रिफाईंड तेलमधले आहेत किंवा साजूक तुपामधले आहेत, आणि गोड आहे ते सगळं साजूक तुपामधले आहे. अ, चिरोटे म्हणा किंवा ना नानकटाई म्हणा, खाऱ्या शंकरपाळ्या म्हणा, मोतीचूर लाडू म्हणा, भरपूर प्रकार, म्हणजे जेवढं नाव घ्याल तेवढं कमी आहे, एवढे पदार्थ आहेत.
खरं तर आता सध्या लोक खूप सा घरगुती जे फराळ आहे, रेडीमेड फ-, फराळ जे बनवलेले असतात त्याकडे फार मोठ्या प्रमाणात जो आहे वर्ग जो आहे तो वळतोय आणि त्याच्यामुळेच लोक या ठिकाणी, अ, फराळाची खरेदी करण्यासाठी, रेडीमेड पदार्थ खरेदी करण्यासाठी आणि मिठाई खरेदी करण्यासाठी देखील मोठ्या संख्येने गर्दी करतायत. कॅमेरामॅन शैलेसह मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi.